विद्यार्थ्याने एखादा खाडा केला तर ठीक आहे, परंतु जर दोन दिवसापेक्षा जास्त दिवस विद्यार्थी क्लासला आलेला नसेल तर त्याची लिस्ट मला एकत्रित दिसावी किंवा त्यांना मी एस एम एस पाठवू शकलो पाहिजे, रिमाइंडर देता आला पाहिजे मला, किंवा त्याला मी कॉल करू शकलो पाहिजे, पण ते मला लिस्ट दिसली पाहिजे. अशी एक लिस्ट तुम्हाला या सॉफ्टवेअरमध्ये दिसू शकते. इथे दिसते बघा, हा जो विद्यार्थी आहे अद्वैत ओहाळ, दोन दिवस झाले अबसेंट आहे. मला वाटलं याच्यावरती क्लिक करून मी डायरेक्टली त्याला एस एम एस पाठवू शकतो. हे दोन दिवसापासून अबसेंट आहे, किमान मला मेसेज नाही तर कॉल करून विचारता येईल. हे राम रगडे सहा दिवसापासून अबसेंट आहे, मी त्यांना कॉल करतो तो फोन उचलत नाही. तर अशा वेळेस मी काय केलं पाहिजे, हे राम रगडे या व्यक्तीला मी इथं सर्च करणार आहे स्टुडंटमध्ये. हे राम रगडे दोन विद्यार्थी आहेत, दोन कोर्ससाठी ॲडमिशन घेतले आहे त्यांनी. तर इथं मी त्यांना काय करेल, ड्रॉपआउट करेल. जोपर्यंत तो परत येत नाही तोपर्यंत त्याला मी सध्या ऑफ ठेवतो. ड्रॉपआउट म्हणजे सध्या क्लासला येत नाही, तर उगाच मला डेली रिपोर्टमध्ये त्यांनी डिस्टर्ब नको करायला. तर आता इथं लिस्टमध्ये दिसणार नाहीत ते नावं, म्हणजे मला त्याची काळजी घ्यायला नको आहे. फक्त मी त्याला ड्रॉपआउटच्या लिस्टमध्ये टाकलेलं आहे आणि ड्रॉपआउटची एक लि वेगळी लिस्ट मी बनवून त्यांना फॉलोअप देऊन त्यांना पुन्हा क्लासला येण्यासाठी भाग पाडणार आहे. तसंच इथं एक पर्सन दिसतोय प्रतीक चव्हाण, सोळा दिवसा दिवसापासून अबसेंट आहे. मग मी स्टाफला विचारलं तर स्टाफ म्हणतात की सर याचा कोर्स संपला आहे. आता कोर्स संपल्यानंतर हजेरी कशाला देईल, तो प्रेझेंट कशाला राहील? मग मी काय केलं पाहिजे, कोर्स संपला आहे हे लिहिलं पाहिजे इथं. तर मी प्रतीक नाव सर्च करतो, प्रतीक चव्हाण, आणि त्याचा कोर्स एंड केलेला आहे. आता कोर्स एंड केला असेल तर साहजिकच त्याचं नाव आता डेली रिपोर्टमध्ये अबसेंटीमध्ये दिसणार नाही. इथं बघूया. तर अशा पद्धतीने मला अबसेंटी जर मॅनेज करता आली तर मोठ्या बॅचेसमध्ये खूप सारे विद्यार्थी असतात, तर मला जर माहितीच नसेल हा विद्यार्थी एक दिवस अबसेंट आहे का दोन दिवस का तीन दिवस, तर मला मॅनेज करता येणार नाही. हे मॅनेज करण्यासाठी सॉफ्टवेअर जबरदस्त आहे. सॉफ्टवेअरचं नाव आहे
Learning log software.